माझ्याकडे मकरानाबा यायचा, माझ्याकडे संचालक बोर्ड यायचा. हे दादा, मी तिथं आमदार आहे राव, लोक म्हणतील की बघा हे काही लक्ष देत नाही, कारखाने बंद पडायची वेळ आली. शेवटी माझंही कर्तव्य आहे. पट्ट्यांनी लढवली निवडणूक, तुम्ही दिलं जिंकून. आता ते चालवायचं म्हटल्यानंतर एक दिवस आले, त्याला म्हणले दादा फारच बोज आहे. म्हणलं कितीचा आहे? अरे का जवळपास पाचशे कोटीचा बोज आहे, हजार कोटीचा बोज आहे. अरे म्हणलं हजार कोटी, त्या हजार कोटीत नवा कोरा किसनवीर सहकारी साखर कारखाना तयार होईल आणि नवा कोरा खंडाळा सहकारी साखर कारखाना तयार होईल. मग अनेकांशी बोललो, त्याच्यामध्ये एन सी डी सी केंद्र सरकार, ते अमितभाई शाह त्याचे प्रमुख आहेत. अमितभाईंकडे गेलो, त्यांनी सांगितलं ठीक आहे प्रस्ताव पाठवा. वन टाईम सेटलमेंट केल्या बऱ्याचशा ठिकाणी आणि थोडे कमी दोन्ही कारखान्याला पाचशे कोटी रुपये मंजूर करून दिले. पाचशे कोटी.
महाराष्ट्रवादी रे.